जय आदिवासी भावांनो, चला तर आज आपण नदी वॉकिंग मासे धरायला आलोय. तर तुम्ही बघू शकता आपण मच्छरदाणीमध्ये मासे पकडू राहिलो.
हॅलो गाईस, पाहू शकता तुम्ही आता किती मासे आले.
आले आले ना,
हम्म? भरपूर मासे आले.
चालत काम झालं आता.
भावांनो, तुम्ही बघू शकताय आपण एकदा जाळी खेचल्याने किती मासे आले, भरपूर मासे आले भावांनो. तर बघा तुम्ही पुढं आपण किती मासे पकडतोय. भावांनो, तर ते जे मासे मेले आहेत ना ते आपण निवडून साईडला टाकतोय.
हम्म? मुऱ्या बी पाले बी. तुम्हाला जर धरायचे असतील तर असा जुगाड आपला जुगाड तुम्ही आजमा, शंभर टक्के माशा सापडतील तुम्हाला.
अखेरीपला.
आमचं चला गेला पाणी घ्यायला.
तू शाना का तू शाना इकडे फुले धरून. अरे इकडे पण मुऱ्या नाही पाहिले जायला इकडे कोण कुठे पण हे बघा गाईस, मासे ती कागद खाली बसून जाते, कागद खाली बसून
हा तर मुऱ्या आहे.
ते का धुवायचं आहे.
हा ना, आपण एक मस्त एक दगड उचललाय, ते बी आपले मासे घासण्यासाठी. तर पाणी चालू आहे मस्त, इकडे झाड बिड एकदम भारी मस्त चालू आहे. पहा आता इथले लोकेशन बी बघा, इतकं मस्त आहे ना, एकदम भारी मस्त झाड बिड. आता आपले आले मासे पातीला उचलू आपण आणि त्यानंतर आपण त्या मुऱ्या आणि मासे आहे ना ते साईडला काढू आणि मग तर बघू शकता तुम्ही भरपूर मासे धरलेत आपण. हम्म. भरपूर मासे धरलेत. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मुऱ्या, जिवंत मुऱ्या आहे.
जिवंत मोऱ्या आणि आपल्या पाल्या एकदम भारी तुम्ही पाहू शकतात. आपल्या पातेल्यामध्ये ते मस्त टाकले. आता तुम्हाला घसून दाखवतो. घसल्यानंतर आपण मस्त तुम्हाला पूर्ण बनवून दाखवू आम्ही. आणि मसाले कोणते कोणते टाकायचे ते पण तुम्हाला दाखवू. म्हणजे दुकानामध्ये जातो तिथं घेऊन येतो मसाले विषय तुम्हाला पूर्ण दाखवतो दुकानामध्ये पण. आपलं दुकान फेमस आहे, पाहू शकतात. आता आम्ही घसाची सुरुवात करतो.
भावांनो, तुम्ही बघू शकताय का मासे आपण कशा प्रकारे धुतोय.
बघू शकतात भावानं तुम्ही मासे कसं चालू आहे आता एकदम मस्त. आपले मासे वाहत्या पाण्यात घसरू राहिले म्हणून जराशे वाहू राहिले ते इकडून. तर हे अशा प्रकारे पूर्ण मासा एकदम स्वच्छ आणि एकदम साफ असा पूर्ण एकदम मस्त करायचं त्याला. त्याला पूर्ण खवलं ते खवले राहते ना ते निघूनच जायला पाहिजे पुरे. चव व्यवस्थित म्हणजे चव येतो मासा. तर भावानं बघू शकता तुम्ही आता मासे बिशे घसणं झालंय आपलं. तर पुढं आता भाजी बिजी तयारीत मग नंतर दाखवतो मग तुम्ही. बस.
भावांनो तुम्ही पाहू शकतात आपल्या पूर्ण मसाल्यांचं पूर्ण फेमस दुकान. आता आम्ही आलो आहे तिथं, मस्त छान छान मसाले घेऊ. तुम्ही पाहू शकतात, तुम्हाला पण वाटलं तर तुम्ही पण येऊ शकतात. आता आपण मसाले घेऊ.
चला तर भावांनो, आता आपण चूल पेटवून घेऊ. भावांनो, आपली इथं हवा चालू ना, त्यामुळे आपली चूल पेटत नाहीये.
थांब थांब थांब, पुढे पडतात ते आता फक्त.
या पुढे पुढे
कांदा मसाला दे. हा, इकडे घे. कांदा मसाला, मटन मसाला, कोंबडा मसाला.
हम्म.
तर बघू शकता भावांनो तुम्ही, तर आपलं मस्त मसाला बिसाला एकदम मस्त परतले. आता मासे सोडतोय, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर तरी आली मस्त कडक मध्ये. हे बघू शकता आपलं मित्र टाकतोय मासे आता.
भावांना तुम्ही पाहू शकतात आपले मस्त मासे आणि त्याच्यामध्ये मिक्स मस्त मुऱ्या केल्या आहे, म्हणजे टाकल्या आहे, पाहू शकतात.
भावांनो, आता आपले नवीन मित्र आले आहेत, त्यांना मासे आणि तरी वाढून देऊ. मग त्यांना आपण विचारू तरी आणि मासे कसे झाले आहेत, चव कशी येते काय नाही ते त्यांना आपण विचारू थोड्या वेळाने. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, खूप एन्जॉय पण करतायत ते. मित्रांनो, खूप छान भाजी झाली आपली, चव पण खूप छान आहे. हो, आता तुम्ही भावांनो म्युझिकचा आनंद घ्या.
जेवण बिवणं एकच नंबर चालू आहे. आता माशाचा रसा मस्त असा तरीवाला.
तशी नाही.
कांदा.